पोलिसांच्या पोलिसांच्या काय सूचना आहेत?
तुम्ही हे बघा, ऐकून घ्या साहेब, मयत झालं तिथे काय तुम्हाला नाही आहे?
हां. अहो, त्याच्यात मयत रजिस्टर आहे आमच्याकडं, त्याचे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
अहो, तुम्ही त्याला सपोर्ट करायला का या अ, ह्याला? त्याचं त्याचं नाव आलंय का? ह्याचं, तांब्याचं तपास होणार ना, तपास. तपासात ते हे असं कसं होईल ते?
तपासांती जे जे निष्पन्न होईल.
तसं होत नाही हो साहेब, त्याचं नाव येत नाही.
तो पैशाच्या जोरावर सगळ्यांनी विकत घेऊ शकतो. आम्हाला तुमच्या यंत्रणेवर पण विश्वास नाही. तुम्ही एक शब्द अ, सांगून दे ना, आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करतोय म्हणून. इथल्या सारख्या टॉर्चरपणामुळे सगळं व्हायला लागलं हो.
इन्व्हेस्टिगेशनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आल्यानंतर ना,
तर सगळं माहिती आहे, इन्व्हेस्टिगेशन होईल की, पण कसं होईल? आम्हाला पाहिजे ते होणार आहे का सांगा.
त्या बाबतीमध्ये जे जे स्टेटमेंट नोंदवले त्याच्या स्टेटमेंटमधून निष्पन्न होईल ना त्या.
अरे तांबे सराचं करायचं काय? तांबे सराचं करायचं काय?
श्रद्धा अकॅडमीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यूनंतर संतप्त युवकांनी आज सायंकाळी रिक्रिएशन हॉल परिसरातील अकॅडमीच्या मुख्य इमारतीवर जोरदार दगडफेक करत तीव्र रोष व्यक्त केला. यावेळी यश यादवला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सुतारमळा परिसरातील भंडारे हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या बारावीतील विद्यार्थी यश यादव याने मंगळवारी सकाळी बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. यानंतर ही माहिती सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे अकॅडमीबद्दल जनतेमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला. सायंकाळच्या सुमारास संतप्त युवकांचा मोठा जमाव अकॅडमी समोर एकत्र झाला. त्यांनी तांब्या अकॅडमीवर जोरदार दगडफेक केली. या दगडफेकीत इमारतीच्या काचा व समोरील फुलझाडांच्या कुंड्यांचे मोठे नुकसान झाले. आंदोलकांनी अकॅडमी समोर ठिय्या आंदोलन करत जोपर्यंत यश यादवच्या मृत्यूला न्याय मिळत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका घेतली. या आंदोलनावेळी तांबे यांच्यावर आणि अकॅडमीतील शिक्षण पद्धतीवरही जोरदार टीका करण्यात आली. विद्यार्थ्यांना मानसिक दबाव दिला जातो असा आरोप करत संतप्त घोषणाबाजी करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन तरुणांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र जमाव फारच संतप्त असल्यामुळे प्रारंभी कोणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. तत्पूर्वी सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने आणि गोडसे यांनी देखील हस्तक्षेप करून आंदोलन निवळण्याचा प्रयत्न केला. अखेर माजी आमदार राजीव आवळे यांनी पुन्हा मध्यस्थी करत आंदोलकांशी चर्चा करून त्यांना शांततेने मागे घेण्यास भाग पाडले.
तांबे सर कोण रे? तांबे सर हुशार विद्यार्थी.
त्यांचं पैसे घेऊन डोनेशन घेणाऱ्या तांबे सरांचा. अरे
अर्थानं शिक्षण हे सर्- सर्वांचा हक्क आहे, पण या तांबे सरांनी अशी संस्था काढलेली आहे की ज्याच्याकडे पैसे आहेत त्याच लोकांनी या संस्थेमध्ये ऍडमिशन घ्यायचं आणि ज्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, जे विद्यार्थी कॉलेजच्या वॉशरूममध्ये आत्महत्या करतात, असा प्रकरण दाबायचं, हिची बाहेर कुठेही शहानिशा लागू द्यायची नाही. किंबहुना पोलिसांना सुद्धा मॅनेज करायचं, हॉस्पिटल रिपोर्ट सुद्धा मॅनेज करायचा आणि त्या पालकांना सुद्धा मॅनेज करून त्या विद्यार्थ्याचं नामोनिशान असं मिटवायचं जर असेल तर आम्ही तरुण कार्यकर्ते शांत बसणार नाही. याचा जाब तांबे सरांना विचारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काय आंदोलनाची दिशा अ, हिंसक ठरली, फोडाफोड झाली.
खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण इथं बसलेलो आहे, सुशिक्षित विद्यार्थी आहेत, त्यातले किंबहुना पन्नास टक्के विद्यार्थी तांबेंचे आहेत. खरं तर हे तिसरं प्रकरण आहे. मागच्या वेळी पण प्रकरण झालं, हे कुठेही बाहेर आणू दिलं नाही त्यांनी. पैशाच्या जीवावर हे सगळं त्यांनी करत असतात.
प्रत्येक हे कॉम्प्रोमाइज करतो.
तो पैसे मुलाला शंभर टक्के न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथं बसणार नाही.
पोरग्याला न्याय द्या.
आम्ही इथं बेमुदत उपोषण करायला जर लाग-
तांबे सराचं करायचं काय? करायचं काय? तांबे सराचं करायचं काय?
अरे सरांनो, इथं भिणारे अवलाद नाही. पैशाच्या भरोश्यावर तांबे सरांचं करायचं काय? निष्पाप विद्यार्थ्यांचा जीव गेलेले कोण रे? तांबे सर कोण रे?
हे तांबे सर कोण रे? हे तांबे सर कोण रे?